Hi friends, my name is Prajakta and once again we are learning English through Marathi. आपण इंग्लिश बोलायला शिकतोय तेही मराठीमधून. तर आज आपण पाहणार आहोत काही अशी वाक्य, जसं आपण बोलतो की तुम्ही काही म्हणा, आज पाऊस येईलच. तू काही म्हण, त्याला तू आवडतेस. तुम्ही काही म्हणा, हे खूप महाग आहे. अशी खूप सारी वाक्य आपण वापरत असतो. तर ही वाक्य इंग्लिशमधून कशी बोलायची ती आज आपण पाहणार आहोत. तू काही म्हण किंवा तुम्ही काही म्हणा याच्यासाठी इंग्लिशमध्ये आपण एक फ्रेज वापरतो, say what you will or say what you want. काही एक्झाम्पल्स आपण पाहू. तू काही म्हण, तू सर्वात चांगली आहेस. Say what you will, you are the best. Say what you will, you are the best. तुम्ही काही म्हणा, तो प्रामाणिक आहे. Say what you will, he is honest. Say what you will, he is honest. तू काही म्हण, तिला तू आवडतोस. Say what you will, she likes you. Say what you will, she likes you. तुम्ही काही म्हणा, हे खूप महाग आहे. Say what you will, it is very expensive. Say what you will, it is very expensive. तुम्ही काही म्हणा, हे घर तुमचंच आहे. ह्याचं तुम्ही सेंटेन्स कसं बनवणार ते कमेंट्समध्ये तुम्हाला लिहायचं आहे. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye.